जास्त असणारा पैलवान, नव्या दमाचा पैलवान माऊली कोकाटे. या माऊली कोकाटेचं सुद्धा असलम काजींच्या सोबत गंगावेशमध्ये 2012ला पाऊल पडलं होतं. अगदी तिसरी चौथी मध्ये पाचवी मध्ये असणारा माऊली कृष्णा कोकाटे त्याचा चुलता आणि त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचं मार्गदर्शन असलम भाई, असलम पैलवान असलम काजी यांचे या दोन्ही पैलवानाला मार्गदर्शन आहे, माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटेला.
ती कुस्ती बरोबरीमध्ये सोडवलेली आहे आणि त्या माऊली कोकाटे माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती ॲडव्होकेट अनिल आबा पाटील यांचे 1000 रुपये आणि
माऊली कोकाटे हनुमान आखाडा पुण्याला प्रॅक्टिस करतात.
या कुस्तीवरती
पट्टा आणि माऊली
रणजित भैया भो रणजित भैया यांचे 3000 रुपये या माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटेच्या कुस्तीवर आणि शैलेश शेळके, प्रकाश बनकर या कुस्तीवर सुद्धा 3000 रुपये.
चिलाईवाडीचा पैलवान. दोन उपमहाराष्ट्र केसरी, अंदोर महाराष्ट्रातले स्टार पैलवान, महाराष्ट्र केसरीच्या प्रबल दावेदारीसाठी लढणारे पैलवान, माऊली विरुद्ध माऊली, जे ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाला अभिप्रेत असं काम या महाराष्ट्राच्या ढाण्या वाघाने दोन्ही केलेला. अनेकांचा गैरसमज आहे, ताकद जास्त झाली की पैलवान रागीट असतो, पण माऊली कोकाटे, माऊली जमदाडे, प्रकाश बनकर, शैलेश शेळके यांच्याकडून शिकावं ताकदीचा मान कसा पचवायचा असतो, ताकद कशी पचवायची असते, नम्रतेने जग कसं जिंकायचं असतं. या चारही ढाण्या वाघासाठी टाळ्या करा सर्वांनी. हे कुस्ती क्षेत्रासाठी आयडल असणारे पैलवान केतकेश्वर महाराजांच्या पावन भूमीमध्ये, राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, मराठमोळ्या वातावरणामध्ये हे जंगी मल्लयुद्ध.
सर, एक विनंती करा, ते ग्रिल मध्ये जी मुंडकी घालून बसल्याची का नाही, सगळ्यात मोठं पैलवान आहे. जर आला पैलवान तर मुंडका अडकून बसेल त्या ग्रिलला.
मध्ये जे तुम्ही व्हिडिओ शूटिंग करताय, व्हिडिओ शूटिंग वाले, ए व्हिडिओ शूटिंग वाले, इकडे बघा.
सगळे ग्रिल.
व्हिडिओ शूटिंग वाले, जंगली रमी प्याव ना महाराज, वा की मग आता तर प्रत्येकाच्या
माऊली जमदाडेला कब्जा घेतला माऊली कोकाटेचा.
कुस्तीची चर्चा होणार. दशरथ तात्या डोंगरे, पंत तात्या, या कुस्तीची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होणार. माऊलीने घेतलेला कब्जा. आजच्या मैदानामध्ये हसन पटेलची पैलवान पुत्रा मोहोळ या कुस्तीची चर्चा होणार.
मोतीराम भानगड पैलवानचं 500 रुपये या माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती.
आजच्या महाराष्ट्राला कलाटणी देणारं मैदान.
यात्रा कमिटी आज बसलेली जरा जपून.
माऊली जमदाडेचा कुस्ती क्षेत्रातला जलवा
असतात, जरा जपून बसा.
आज माऊली जमदाडेला फॉर्म परत एकदा मिळणार का? जसं सचिन तेंडुलकरनं शतकाचं शतक मारलं, ब्लास्टर ब्लास्टर झाले. काही अधुरेच्या राहिल्या जीवनामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पद मिळवणं माऊलीसाठी सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वामध्ये वर्ल्ड कप जिंकणं झालं नाही, तसं महाराष्ट्रामधल्या 100 गदा पटकवलेल्या त्या माऊलीनं देशातल्या महाराष्ट्र केसरीची गदा अजूनही त्याला वाट पाहते.
आणि दोन्ही तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. आपलं उत्कृष्ट कुस्ती समालोचन चालू याच्यासाठी युवा उद्योजक, युवा नेते रणजित भैया भो यांच्याकडून मी कुस्ती निवेदक प्रवीण थोरे आणि आमचे सहकारी मित्र धनंजय मधने आम्हा दोघांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद आमच्या आवाजाचं कौतुक करून. आणि दशरथ तात्या डोंगरे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे कुस्ती कॉमेंट्रीसाठी. आम्ही त्यांचा आभार आहे. बक्षीस रूपी आशीर्वाद दिलेला आहे. असं आहे कुस्ती मैदान.
माऊलीनं कब्जा घेतला माऊली कोकाटेचा, माऊली जमदाडेला.
हो.
शैलेश आणि प्रकाश दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी.
वा!
बोलो बजरंगबली की, भारत माता की. आवाज आला पाहिजे, काय कुस्ती चालली आहे. मोठ्यानं आवाज येऊ द्या. आपण कोरोनात वाचलोय बजरंग बलीच्या आशीर्वादामुळं. तुम्हाला माझी एकदा विनंती, मोठ्यानं जयघोष करा.
शैलेश शेळके, प्रकाश बनकर.
बोलो बजरंग बली की. कब्जा माऊली जमदाडे का? प्रेक्षकाच्या डोळ्याचा पारणं फेडणारा महामुकाबला. काय करायचं दिल्ली गडी?
माती माती घे पहिलं.
अहो, एकीकडे आग आहे आणि एकीकडे वाघ आहे. आगीला हात लावा भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लावा झडप मारावा अशी शक्यता आहे.
हो हो हो.
कसा मगर मिठीतून निसटण्याचा प्रयत्न आहे.
हो.
बजरंगबली की.
दत्ता पांढरे कुस्ती प्रेमी सुप्रसिद्ध पैलवानाचे 500 रुपये या माऊली कोकाटे आणि माऊली जमदाडेच्या कुस्तीसाठी बक्षिसाची बरसात व्हायला गेली आहे.
ती घ्या कुस्तीमध्ये, ती सेंटरला लावा कुस्ती.
कुस्तीमध्ये करायला लागला पैलवान.
वागणं आपलं ती.
माती घ्या प्रकाश, शैलेश, माती घ्या.
महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ कुस्ती. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. या मातीशी नाळ आणि अखंड चराचर सृष्टीचा पंढरीचा पांडुरंग यांची जपमाळ म्हणजे कुस्ती. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा आणि शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. करावी याच्यासाठी एकदा शबास आहे.
हो,
निमगावचं मैदान अनेक कुस्ती शौकीनांची भूक भागवते.
शबास.
जसा फुरसुंगी, जसं निमगाव, जसं निंबूर, जसं मेंगाई उत्सव राजगड, असं हे निमगावचं.
पले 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 पले. एवढ्या वजनाला एवढी उडी मारणं सोपं आहे का? करा की टाळ्या माऊली जमदाडेसाठी, माऊलीसाठी. Practice maximum perfect. त्याला माहितीये, फांदी मोडली तर मी या झाडावर त्या झाडावर जाऊ शकतो. आत्मविश्वास, कॉन्फिडेंस मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है.
लगे कुस्ती ती.
क्या बात है! कृष्ण लीला कहती है, भरोसा खुद पर रखो.
हो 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 हो. आणि माऊली
सेंटरला कुस्ती घ्या प्रवीण गुरकर, शैलेश शेळके.
माऊली कोकाटेकर कब्जाला. हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
दोन्ही नम्र पैलवान आहे.
प्रेक्षकांना विनंती, पलीकड
शांतता राखा, शांतता राखा. घरात असे पैलवान तयार करा.
दोघं तिघ जण आहे, तिघ जण.
कृष्ण लीला कहती है, भरोसा खुद पर रखो तो ताकत बन जाती है और दूसरों पर रखा तो कमजोरी बन जाती है.
मला वाटतं
तेव्हा
जंगल में बहुत सारे पेड़ होते, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में भी बहुत सारे खेल, लेकिन कुश्ती जैसा नहीं. अप्पा तोप वाजली.
मध्ये घ्या कुस्ती पावती मध्ये.
मोर्चात आणि हो हो हो.
Mauli Jamdade पैलवान माऊली कोकाटेचा परत कब्जा घेतला.
तात्या फिरले.
कुस्तीची होणार. इकडे प्रकाश बनकर ॲग्री शिवमोडमध्ये
ती कुस्तीमध्ये घ्या.
काय कुस्ती चांगली आहे.
पब्लिक
मैदान बघावं, निमगाव केतकीला जावं.
शिट्ट्या वाजवू नका.
शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारायचा फळ हा नव्हे.
त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे इथं हजर आहे, त्यांचं स्वागत आहे.
कीर्तनाचा फळ, ऊसाचा फळ, कुस्तीचा फळ, तमाशाचा फळ, तिथं शिट्टी मारायची पटली कुस्ती तर टाळ्या वाजवा. ए कुस्ती बघा, आज सर्वांची मन जिंकली Mauli Jamdade Mauli Kokate. हो हो,
कब्जा घेतला. ओरडू नका हो. टाळ्या द्या त्या लोकांना, प्रोत्साहन द्या, पण आवाज करू नका.
पब्लिक
सगळ्यांनी खाली बसून घ्या. शिट्ट्या कोण वाजवते? शिट्ट्या जरा वाजवू नका. शिट्ट्या वाजवायचा रात्री फड झालेला आहे.
मध्ये घ्या कुस्ती मध्ये पहिलवान. सोडा सोडा. शैलेश प्रकाश सेंटरला या दोघांनी. शैलेश एक भाऊ दोघाला वॉर्निंग द्या की मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल.
निमगाव केतकी
कुस्ती मागे गेली. सेंटरला या दोघांनी.
दोघं कुस्ती करा बघा, कुस्ती चालू आहे.
तेव्हा
फिरताना
फिरण्याचा प्रयत्न असफल झालेला आहे Mauli Jamdade पैलवानचा.
मागे सरू नका पहिलवान. प्रकाश आणि शैलेश दोघांना वॉर्निंग आहे.
कुस्ती क्षेत्रात सर्व काही मिळवलंय.
माऊली विरुद्ध माऊली योग आला निमगावकरांना. आणि खरोखर ग्रामस्थांना मैदान घेतलेल्याचा एक महिना झाला. या कुस्त्यासाठी झटणारं गाव, या गावाला आता समाधानाचं ते झळकाय लागलेले सगळ्या
शैलेश मध्ये प्रकाश मध्ये भाऊ मध्ये घ्या की कुस्ती थोडी ती मध्ये घ्या.
कुस्ती तो यहाँ नहीं छुटती है, कुस्ती आर पार होती है यहाँ.
फिरताना
पंचाने पण फिरत राहायचं आहे.
प्रेक्षकांनी गेली 5 तास झालं फार मोठं सहकार्य केलं.
मागे वॉर्निंग दिली जाईल पहिलवान. जे मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल. एक मिनिट भाऊ, दोन्ही पहिल्यांदा मागे सरणार डाऊन यावं लागेल, खाली बसावं लागेल. दोघांना वॉर्निंग द्या ना. किती वेळा कुस्ती कडेला गेली?
रणजित भैया भोंगेनी 2000 रुपयाची बक्षीस पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान हसन पटेल यांच्या दिलेला आहे 2000 रुपये बक्षीस इथं आमच्याकडे आहे ते.
पृथ्वीराज मोहोळच्या आणि अचानक कोणी रस्ता होऊ नका, त्या ग्रीनच्या कडेला उभं राहा.
आणि
आणि कब्जा आला माऊलीकडं.
बाल बच गयो.
कृपया पब्लिकांनी शांतता राखा, खाली बसून घ्या, कुस्तीचा आनंद घ्या. तुमच्यासाठी जी सगळं मैदान जोडले, खाली बसून घ्या.
मैदान पाहावं निमगाव केतकीला जावावं.
खाली
सगळ्या पंढरीला जाणाऱ्या पंढरीच्या वाटा वारकऱ्यांच्या जशा असतात तशा केतकेश्वर महाराजाचा यात्रा हे मैदान पाहण्यासाठी एवढं कुस्ती शोकी तुफान भरलेलं आहे कुस्ती मैदान. हा बोला. हा वा.
वा,
पंचांची ताकीद आहे आणि पैलवानांनाही मान्यच करावं लागेल.
कुस्ती सुटलेली आहे.
ग्रिल मधल्या फक्त मागे सरा, ग्रिल मध्ये मोबाईल आतलाही घालतात ना ते मागे सरा. कुस्ती कडेला आले तर मुंडकं अडकून बसेल त्याच्यात.
ऐका, त्या हसन पटेलची आणि पृथ्वीराज मोहोळची कुस्ती होती, त्या दोन्ही पैलवानांना रणजित भैया भोंग्याचं 1-1 हजार रुपये
कोणाचा करा
आणि पृथ्वीराज मोहोळचा एक जोडीदार असेल तर इथं बक्षीस घेऊन जावा. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान आहे. माऊली कोकाटेनं कब्जा घेतला
पै.माऊली कोकाटे पैलवान देशातला दर्जेदार पैलवान म्हणून या इंदापूर तालुक्याचं नाव अखंड हिंदुस्थान भर करतो.
आणि इंदापूर तालुक्याची सर्व कुस्ती शौकीनाची आशा आहे की मानाची गदा अजून इंदापूर तालुक्याला आलेली नाही.
सन्मानजनक कुस्ती लढा लागलेला आहे.
माऊली
आपल्यापेक्षा ज्येष्ठ पैलवान लंबे का घोडा पैलवान माऊली
माऊलीच्या आशीर्वादाने अजून एक कुस्ती आहे. सर्व पब्लिकांना विनंती की खाली बसून घ्या.
पैलवान माऊली जमदाडेसाठी सुद्धा टाळ्या करा सर्वांनी.
दोन्ही महाराज पैलवान आहेत, अजून त्यांची कुस्ती बाकी आहे.
फार चांगली लढत दिलेली आहे.
तर पब्लिकांनी खाली बसून घ्या, काय गडबड करू नका.
अजून कुस्ती राहिली.
अजून एक कुस्ती बाकी आहे.
सगळ्यांनी खाली बसा. शैलेशची आणि ही कुस्ती बराबरीमध्ये ग्रामस्थांनी सोडवलेली आहे. जरा सर्व ग्रामस्थांसाठी आणि माऊली कोकाटेसाठी अजून एकदा जोरदार टाळ्या करा. आणि देवराज.